सो थोडा थोडा कांताराचा फील आला ना. ओके, सो आतापासून आमचं रुटीन सुरू होईल. Okay, so it's like a प्रेरणाचा job परत एकदा सुरू झाला आहे. आईच्या शाळेतल्या मैत्रिणी आणि या आरे कॉलनीतल्या सगळ्या मैत्रिणी. आणि लग्न नंबर दोन अमय. आणि नमस्कार, माझं नाव Pragat Loke, welcome to our blog. आणि तुम्ही आज बघू शकता, आज आम्ही सगळेजण रेडी झालो आहोत, कारण सध्या लग्नाचा मौसम आहे. तर आज एक नाही दोन लग्न आहेत, दोन. ओके, एक आहे ते आपला ठाकूर बँक्वेट म्हणजे ठाकूर विलेजला आहे आणि दुसरं आहे ते गोरेगावला, ओबेरॉय मॉलजवळ ना. ओके, आणि दोन्ही लग्न जवळचीच आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळे निघालेलो आहोत. तर चला आता पटापट निघूया लग्नाला. आज तुम्हाला सगळे लग्न पण दाखवतो आणि बाकी आपला ब्लॉग कंटिन्यू राहील. सो लग्न नंबर वन आईच्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत, नवघरे मॅडम, नवघरे सर, त्यांच्या मुलीचं लग्न आहे. ओके, तर आता रिसेप्शन सुरू होतं. तर आता आमच्या गप्पा वगैरे मारून झालेल्या आहेत छानपैकी. आता लोक लाईक आम्ही नवीन लग्नासाठी निघू दुसऱ्या लग्नाला. येस. आणि इकडे गप्पा चालू आहेत आई आणि आईच्या शाळेतल्या मैत्रिणी आणि या आरे कॉलनीतल्या सगळ्या मैत्रिणी. तुम्ही एक्साइटमेंट बघू शकता. Yes yes. आणि आता जे अमरावती शेगाव करून आल्यात, भरपूर लांबचा प्रवास करून. आता नेक्स्ट प्लॅन कुठे आहे? आता आमच्या गावी. अच्छा, okay, done done done. Yes yes yes, done. Okay, likes मिळतील. Okay okay, done done done, plan करूया आपण. आणि आई आणि पप्पांचे अजून फ्रेंड्स भेटतात, तर त्यांच्या गप्पा चालूच आहे. तुम्ही बघू शकता, छान हॉल आहे ॲक्च्युली. खालती ग्राउंड फ्लोअरला जेवणाची सोय आहे आणि वरती लग्न, ठाकूर मॉल बँक्वेट. आणि लग्न नंबर दोन, पण इकडे ना पहिल्यांदाच आम्ही जरा खाऊन घेतोय, कारण अजून नवरा नवरी रेडी नाही आहेत. तर आधी म्हटलं लंच करून घेऊया आणि मग वरती त्यांना भेटायला जाऊया, काय म्हणता. आणि जेवण पण छान आहे. आणि लग्न नंबर दोन अमय आणि नमिता. ओके, सो हे आमच्या बिल्डिंगमधलं लग्न आहे, वक्रतुंड बिल्डिंगमधलं. इकडे काका, सोनी काका. हो, अमय अनिता वगैरे ॲक्च्युली माझ्या बिल्डिंगमध्येच राहतात. ओके, तर त्यांना मी लहानपणी खेळताना वगैरे बघितलेलं आहे. तर त्यांची लग्न पण झाली सगळ्यांची. सो कझिन्स आलेले भरपूर, तर त्यांच्याबरोबरच गडबड चालू होते. आणि ॲक्च्युली आता लग्नाला मी येतो ना, तर ते म्हणजे ॲक्च्युली मला असं वाटतं ते सबस्क्रायबर मीटअपच असतं, कारण एवढे सबस्क्रायबर तुम्ही भेटता, बोलता, गप्पा मारता, तर खूप छान वाटलं पहिल्या लग्नात पण आणि या लग्नात पण. ओके, बरेच जण भेटले, छान वाटलं सगळ्यांना भेटून. ओके, त्यावेळी मी काही शूट नाही केलं, तर आताच सांगतो फक्त. तर चला आता दोन्ही लग्न झाले आहेत, आता घरी निघूया प्रेरणा.
येस.
ओके, आणि एक चांगली गोष्ट आहे की आता आपण दुपारी घरी जातो, त्यामुळे ट्रॅफिक नाही आहे. आणि आम्ही गोरेगावला होतो, एवढं नसेल आता गोरेगाववरून.
नेवर नो.
हां येस,
हां, पण ठीक आहे, आरामात आरामात. आम्हाला काय झोपूनच मागे जायचं.
हां, <laughs> मला ड्राईव्ह करायचं. तर चला निघूया. Once again best wishes to Amay
And Namita.
Yes, Amay and Namita. So लग्नावरून आलो आणि त्यानंतर ना प्रेरणा झोपायचा प्रयत्न करत होती, पण बिलकुल झोप नाही मिळाली प्रेरणाला, कारण कॉल्सवरतीच कॉल्स येत होते कंटिन्युअसली, म्हणजे ॲटलिस्ट मालवण बुकिंगचे, नंतर मग रिअल इस्टेटचे. ओके, आणि अजून सुद्धा कॉल आम्हीच घेतोय. ओके, सो काम चालू होतं, त्याच्यामुळे चला आता निघूया परत एकदा. ॲक्च्युली काय आहे की यावर्षी असा प्लॅन आहे की आपले जे मँगोची डिलिव्हरी असणार आहे तर ती ना प्लास्टिकच्या क्रेटमधून करायची. त्यांना काही सॅम्पल आले हां, रियुजेबल क्रेट्स आहेत.
क्रेट्स आहेत, राईट?
ओके, सो ते आता आले आहेत सॅम्पल, तर आता ते आपण जाऊन सॅम्पल चेक करूया की कसे आहेत वगैरे आणि त्यानुसार डिसाईड करू. आणि सेकंड म्हणजे आज आपण डीमार्टमध्ये नाही चाललो, ओके, पण डीमार्टला सामान आज प्रेरणाने पिकअप त्यांची हे असते ना,
हां, डीमार्ट रेडी म्हणून स्टोअर आहे, सगळ्यांनाच माहिती आहे.
हां,
सो मी ऑर्डर दिली होती, आता तिथून फक्त पिकअप करायचं.
पिकअप करायचे. ओके, सो अशी छोटी छोटी कामं आहेत, पण आधी मेन जाऊन तर ते बॉक्स बघूया. चला, सो आता आहेत बोरिवलीमध्ये आणि पार्सल आलेलं आहे आपलं. हे चांगलं पॅकिंग करून पाठवलं आहे त्यांनी. प्रेरणाची वाट बघतोय. प्रेरणा जरा कॉलवरती बिझी आहे, कॉल चालूच आहे. मुंबई मुंबई मुंबई, जाप झोप जाप झोप रिक्षा आरोही. सो आलो होतो आपण डीमार्ट पिकअपमध्ये आणि इकडे आपलं पार्सल पण आहे. आणि हे बघा, आज आमच्या दहिसरमध्ये ना रथोत्सव आहे. सो बघा, हा विठ्ठल रखुमाई मंदिर आहे आमच्या इकडे. हे बघा, समोर मस्त लाइटिंग केली आहे. सो त्याचा इथे रथयात्रा चालू आहे छानपैकी. बघा पुढे बघा, मस्त मशाली पेटल्यात. प्रेरणा इकडे रील काढते. <laughs> सो थोडा थोडा कांताराचा फील आला ना. तो G S B G S B लक्षात ठेवा. बघा, आता समोरून येतोय रथ. सो या, आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या या विठ्ठल रखुमाई मंदिराच्या मोठी समोर गार्डन पण आहे त्यांचं, तर तिकडे गरबा पण चालतो. बघा नाचवतायत, असं पालखी नाचवली जाते आणि आतमध्ये देव आहेत, असं नाचवतात बघा. सगळे आता मंदिरात चालले तिकडे. तो दहिसरबद्दल म्हणलं, ही सगळ्यात एक चांगली गोष्ट आहे. म्हणजे आम्ही ज्या एरियात राहतो ना, तो एवढा खूप छान रेसिडेन्शियल एरिया आहे ना. म्हणजे तुम्हाला म्हटलं ना की माझ्या आईवडिलांना कधी कधी हा एरिया सोडावंसच वाटत नाही. ओके, सो मला कुठे ना कुठेतरी गोरेगावची ओढ आहे, पण माझ्या आईवडिलांना हा एरिया एवढा आवडतो ना, कारण एक तर गार्डन्स आहेत आजूबाजूला. जसं मी तुम्हाला बोललो, आमचं देवी आणि संकुलाचंच एक गार्डन आहे, नंतर जी एस बींचं एक गार्डन आहे, नंतर एन एल कॉम्प्लेक्सचं एक गार्डन आहे. तर सगळे मस्तपैकी मॉर्निंगला वॉक, इव्हिनिंगला इथेच मस्तपैकी. आणि इकडे विठ्ठल रखुमाईंचं एवढं मोठं मंदिर आहे. ओके, आणि म्हणजे लग्नाचा हॉल वगैरे पण आहे तिथेच. ओके, तर याच्याने मी बऱ्याच वेळा माझ्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं आहे ते. आणि तिकडे पण छान एकदम शांत प्रसन्न वाटतं एकदम, आणि खूप छान. म्हणजे आम्ही नेहमी जातो वगैरे तिकडे पाया पडायला वगैरे. तुम्ही पण आलात दहिसरमध्ये तर नक्की व्हिजिट करा, स्पेशली माझ्या एरियामध्ये आलात तर विठ्ठल रखुमाई मंदिराला. शुभ सकाळ. आणि आज मी चाललोय आता सायनला आणि प्रेरणा ऑफिसमध्ये. ओके, सो आतापासून आमचं रुटीन सुरू होईल.
हो,
Okay, so it's like a प्रेरणाचा job परत एकदा सुरू झाला आहे. <laughs> So back to back to office.
back to office.
Okay, so हां, स्वतःचं ऑफिस.
पण स्वतःच ऑफिस.
ओके, पण now there will be more responsibility. Okay, कारण कुठे ना कुठेतरी ती कोणासाठी तरी काम करायची. ओके, तर मॅनेजर काम करून घ्यायचं, तिला दुसऱ्यांकडून काम करून घ्यायचं आहे.
करवून घ्यायचं.
ओके, तर ते थोडं वेगळं असेल. पण मी चाललो आहे सायनला, एक मीटिंग आहे रिअल इस्टेट रिलेटेड. ओके, तर आता मी निघेन. आणि त्याच्याशिवाय ना प्रेरणा इकडे ना आपल्याला कुठून मागवलंच काय?
अ, मी ब्लिंकिटवरून मागवते एव्हरीडे, कारण अ, सकाळची गडबड असते आणि मला सकाळचं म्हणजे एक साडे दहा अकरापर्यंत मला नारळ पाणी लागतं.
हां हां हां, तर सुरू झालं आहे आता हे नवीन नवीन.
सो हां,
तर आम्ही ब्लिंकिट आणि इन्स्टामार्ट.
इन्स्टामार्ट हे दोन ऑप्शन्स आहेत.
ओके, हां, तर कधी कधी आम्ही म्हणजे फ्रुट्स पण मागवतो त्याच्यावरून, कधी कधी प्रेरणा चॉप व्हेजिटेबल्स पण मागवते ना.
सो हो, पुलावसाठी पटकन जर हवं असेल आणि खाली जायला तेवढा वेळ नसेल तर पटकन मी मागवते.
ओके, हां
नऊ मिनिटात, मॅक्स टू मॅक्स बारा ते पंधरा मिनिटात डिलिव्हरी होऊन जाते.
सगळं डिलिव्हरी होऊन जातं फटाफट, म्हणजे त्यांची क्विक डिलिव्हरी आहे. आणि प्लस प्रेरणा डिस्काउंट वगैरे कसं आहे?
डिस्काउंट पण मिळतं.
हां
अ, जिथे मी आता अ, आपलं ताक मागवते, तर तडका ताक वगैरे जे असतं, जे एम आर पी तुम्ही शॉपमध्ये गेलात, एम आर पी जर दहा रुपयाला असेल तर ते तिथे नऊ रुपयाला वगैरे मिळतं.
हां
किंवा जर मी आता कोकोनट म्हणजे नारळ पाणी मागवते, तर असं बाहेर गेलं तर साठ रुपये. आणि मग याच्यावरून एकत्र मागवले मी बल्कमध्ये, कधी कधी तीन तीन मागवते, कारण मी पण पिते, पप्पा पण पितात, मग आई पण कधीतरी पितात. मग तीन मागवल्यावर ते मला जवळजवळ एक बावन्न रुपयाला वगैरे एक नारळ पडतो. आणि अ, जवळजवळ एक ते दीड ग्लास पाणी असतं, दीड ग्लास तर मिनिमम असतंच पाणी त्याच्यामध्ये.
अच्छा. ओके. सो आता काय काय मागवलंय?
आता तीन नारळ मागवले आहेत मी, असे मोठे मोठे चांगले नारळ असतात.
हम्म. हम्म, हे बघा,
त्याच्यानंतर अ, लसूण मागवली आहे मी आणि छास मला ते दररोज लागतं रात्री पिताना.
लसूण मागवली आहे, छास मागवलं आहे. सो आज काय चॉप व्हेजिटेबल्स वगैरे नाही आहे?
नाही, आज काही आज फ्रुट्स वगैरे पण नाही, कारण ऑलरेडी आम्ही फ्रुट्स घेऊन आले होतो पूजेसाठी.
मागवून घेऊन आलेलो. ओके
सो त्याच आहेत बऱ्याच, तर ते आज घेऊन जाईन मी.
ओके ठीक आहे. तो मग प्रेरणा, तू ब्लिंकिट जास्त प्रिफर करते की इन्स्टामार्ट? कारण इन्स्टामार्ट स्विगीच आहे आणि ब्लिंकिट झोमॅटोचं ना?
करेक्ट.
हां,
सो मी जास्त प्रेफर करते स्विगी म्हणजे इन्स्टामार्ट, कारण अ, थोडं त्याच्यावर अजून रिझनेबल आहे आणि म्हणजे क्वालिटीमध्ये काहीच फरक नाही आहे.
इन्स्टामार्ट. हां हां हां
पण येस, लिटल बिट लाईक एक दोन रुपये अजून थोडंसं रिझनेबल पडतं.
अच्छा. हां
आणि मला त्यांचं आवडतं की जसं हे पेपर बॅग्स येतात, तसं ते रिसायकलवाले प्लास्टिक बॅग्स येतात, म्हणजे ती वेगळी पॉलिथिन असते जी रिसायकल होऊ शकते.
हां
सो मला ते बेटर वाटतं, कारण एनिवे प्लास्टिक सॉरी कागद परत वेस्टेज होणार आणि कागद आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कशापासून बनवतो.
हां
सो मला वाटतं की इन्स्टामार्ट मला जरा बेटर वाटतं आणि क्विक डिलिव्हरी आहे त्यांची, लाईक येतात ते दोन्ही येतात असं कम्पेअर करायला, पण प्राइसिंग वाईज कम्पेअर करायला मी प्रेफर करेन इन्स्टामार्ट.
हां. तुम्ही कुठून शॉपिंग करता, इन्स्टामार्ट, ब्लिंकिट की लोकल वेंडर, आणि का करता तशी शॉपिंग? तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
लोकल वेंडरकडून पण आपण करतोच, पण जेव्हा घाईची वेळ असते तेव्हा मग हे पटकन, जेव्हा खाली जायला कोणाला स्पेशली वेळ नसतो, सो तेव्हा.
येस. हां, ओके. तर चला, आता माझी ओला आलेली आहे खालती.
हां, येस Yes yes.
Okay, तिकडे मला नोटिफिकेशन आलं, तर आता मी पटापट पळतो आणि प्रेरणा पण तिच्या कामाला जाऊ दे.
येस.
भेटूया लवकरच आपल्या ओलाच्या प्रवासामध्ये. सो नमस्कार, घरून निघालेलो आणि घरून आता डायरेक्ट मी आलेलो आहे एका प्रोजेक्टवरती आणि खूप छान प्रोजेक्ट आहे ॲक्च्युली. बघा, मुंबईमध्ये घर मिळणं एवढं डिफिकल्ट झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला one B H K heart of the Mumbai, म्हणजे जर तुम्ही दादर, सायन, चुनाभट्टी या एरियामध्ये शोधताय आणि जर तुम्हाला तो seventy three lakhs all inclusive मिळत असेल तर नथिंग लाईक it, right? तर असाच काहीसा हा प्रोजेक्ट आहे. आता मी आहे ना तो लिव्हिंग रूम आहे. हा बघा, आणि या लिव्हिंग रूममध्ये इकडेच बघा तुम्ही, मस्तपैकी इकडे किचन आहे आणि इकडे अजून एक वॉशरूम आहे आणि बघा हा इकडे छान असा बेडरूम आहे आणि मास्टर बेडरूम आहे ॲक्च्युली हा, कारण इकडे पण अजून वॉशरूम आहे. तर याची जी कॉस्टिंग आहे ना ते seventy three lakhs all inclusive आहे. जर या प्रोजेक्टबद्दल जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल ना, स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करा किंवा व्हॉट्सअप करा. हा एक नवीन प्रोजेक्ट आला आपल्याकडे, तर त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर नक्की चेक करा. आणि याच्यामध्ये ना वन आर के पण अवेलेबल आहे आता. आणि वन आर केची जी कॉस्टिंग आहे ना ती फक्त आणि फक्त पंचेचाळीस लाख आहे. ओके, तर पंचेचाळीस लाखामध्ये सध्या मुंबईमध्ये काहीच मिळत नाही, तुम्हाला माहिती आहे. पण याच्यामध्ये आता इकडे हार्ट ऑफ the Mumbai म्हणजे दादर, सायन, कुर्ला यासारख्या एरियामध्ये जर तुम्हाला हा मिळतोय तर नथिंग लाईक it, right. तर कॉल करा आणि व्हॉट्सअप करा. वन आर के फार कमी राहिले तर तुम्हाला वन आर केची गरज असेल तर फटाफट बुक करा, कारण हा बी के सीपासून पण ना फक्त दहा मिनिटावरती आहे. ओके, सो नक्की चेक करा. आणि आता मी आता इथून निघतो, माझी जर अजून एक दोन मीटिंग्स आहेत तर त्या करून मग आता पटापट घरी पण गेलं पाहिजे. तर या जरा मीटिंग्स करून घेऊया. आणि सध्या मी आहे ते कुर्ल्यामध्ये आणि बऱ्याच दिवसानंतर मी कुर्ल्यामध्ये आलो आहे. सो इथलं काम तर झालं आहे, आता आम्ही चाललो आहे ते दादरला आणि दादरवरून मग पटकन ट्रेन पकडून मी कल्टी मारेन घरी, कारण घरी जाऊन पण बरीच कामं आहेत. आणि इकडे पण जोरात काम चाललं आहे मेट्रोचं. हे बघा. गुड इव्हनिंग. संध्याकाळी मी आता आलो आहे आपल्या टेरेसवरती. प्रेरणा जरा ऑफिसचं काम सांभाळते आणि मी म्हटलं तुमच्याशी जरा गप्पा मारूया, कारण मी मुंबई गोवा हायवेचा म्हणजे सत्य परिस्थिती आता कशी आहे तर त्याच्याबद्दल व्हिडिओ टाकला आणि मला असं वाटतं त्याला खूप लोकं इंटरॅक्ट करतात, खूप लोकं आपापली मतं मांडतायत, कमेंट देत आहेत, कोण या पार्टीला शिवी देतोय, कोण त्या पार्टीला शिवी देतोय, कोण म्हणतोय की याला मत द्या मग तो मुंबई गोवा रस्ता कंप्लीट करेल. पण ओव्हरऑल ओके, जसं मला आता ज्या जे पण आता दहा पंधरा वर्षामध्ये जे कळलं ना, ओके, तर त्याच्यावरून बघा काही काही इश्यूज आहेत ना तर ते लिगल इश्यूज आहेत, तर ते रिझॉल्व्ह व्हायला ना वेळच लागणार आहे. जोपर्यंत मला असं वाटतं कोर्टाच्या ऑर्डर वगैरे येत नाहीत, म्हणजे जे कॉन्फ्लिक्ट झाले आहेत गव्हर्नमेंटबद्दल आणि कॉन्ट्रॅक्टरबद्दल, तर तोपर्यंत मला वाटतं त्या रस्त्याचं काम तर होणार नाही आहे. ओके, आणि बाकी ज्या रस्त्याचं काम चालू आहे, ओके, मला असं वाटतं गव्हर्नमेंटने ॲटलिस्ट तेवढं तरी काम ना लवकरात लवकर कंप्लीट केलं पाहिजे. आणि स्पेशली आपला कशेडी टनेलचं, ओके, कारण कशेडी टनेल एकदा ओपन झाला ना की जवळजवळ एक वीस पंचवीस मिनटं ना वाचून जातील. म्हणजे आपला कशेडी टनेलमधला जो प्र म्हणजे कशेडी घाटातून आपला जो प्रवास होता ना तो तरी कमी होईल. आणि पुढचं जे आहे, ओके, म्हणजे संगमेश्वर टू पाली किंवा सावर्डे यातलं जे अंतर आहे ना, तर मला असं वाटतं ते पण जरा क्लिअर केलं, ओके, तर तो रोड मला असं वाटतं तिकडे काम जोरात चालू आहे. ओके, चिपळूणमध्ये पण बऱ्यापैकी काम चालू आहे, पण चिपळूणच्या ब्रिजची जी दुर्घटना झाली, आता झालं गेलं गंगेला मिळालं, आता असंच बोलायला पाहिजे. ओके, त्याच्यासाठी जे पण लोक रिस्पॉन्सिबल असतील तर त्याच्यावरती सरकार कारवाई करेल किंवा जे काय होईल ते, ओके, पण आपल्यासाठी सामान्य नागरिकांसाठी ते बाबा काम झालं पाहिजे. तर मला असं वाटतं जे पण आता माणगावच्या ज्या पुढचं जरी काम आहे ना ते जरी संपवलं, ओके, म्हणजे खारेपाटण टू गोवा हे काम तर ऑलरेडी झालेलं आहे. किंवा मला असं वाटतं राजापूर पण झालं आहे आणि सावर्ड्यापर्यंत पण झालेलं आहे. ओके, म्हणजे लांजा ऑलमोस्ट डन आहे. तर लांजा टू माणगाव एवढं जरी काम कंप्लीट केलं ना तरी मला वाटतं ना खूप मोठा दिलासा मिळेल. कारण सध्या तरी आपण म्हणजे मी तरी ट्रॅव्हल करताना खोपोली पाली मार्गे जातो आहे आणि ऑफकोर्स पालीचा जो म्हणजे वाकण नाका आहे ना, वाकण नाका टू पेण त्यातल्या रस्त्याचं काम खूपच खराब आहे. आणि वाकण नाका टू माणगावच्या मध्ये पण म्हणजे लोणेरे वगैरे आहे ना आणि कोलाड वगैरे ते पण रस्त्याचं आता ते माहिती नाही कधी होईल ते, पण ॲटलिस्ट ते पालीच्या पुढचा म्हणजे माणगाव पर्यंत जरी रस्ता जो खराब आहे ना तो जरी त्यांनी पहिल्यांदा बनवला तरी ॲटलिस्ट आम्ही इथून मुंबईवरून जाताना खोपोली पाली करून सट करून पुढे निघून जाऊ. तर मला असं वाटतं थोडं पॅचेस पॅचेस म्हणजे <laughs> जे आपले कस्टमर आहेत म्हणजे जे सामान्य नागरिक आहेत की तर त्यांच्या अनुषंगाने की त्यांना बाबा कुठचं काम आपण पटकन केलं तर पटकन गावाला पोचता येईल, सिंधुदुर्गात जाता येईल, रत्नागिरीत जाता येईल, याचा कुठेतरी विचार केला पाहिजे. हा टोल भरावा लागतोय खोपोली पालीचा, पण मला असं वाटतं इकडे पेणचा आपण भरावा लागणारच आहे. तर त्याच्यामुळे ते एकच गणित होतं सगळं. पण चला ठीक आहे, तुमचं काय कोर्ट केसेस वगैरे असतील आणि त्याचा निकाल लागल्याशिवाय त्या रस्त्याचं नाही होणार आहे, तर आपण ते समजून पण घेतलं पाहिजे. आणि कोणत्याही पक्षाला निवडून द्या, तो काय कोर्टाच्या केसचा काय पटकन रिझॉल्व्ह करू शकणार नाही आहे. ओके, बाकी हां जे एक्झिस्टिंग काम आहे तर ते लवकरात लवकर कंप्लीट करा, एवढीच आपण विनंती करू शकतो. आणि याच्यावरून बघा एक जी गोष्ट जाणवते ना की इंडियामध्ये ना सगळ्यात जास्त कुठच्या गोष्टीची गरज आहे ना तर ती मला जी जाणवते किंवा माझ्या बिझनेसमध्ये पण ती आहे लँड रिफॉर्मची. ओके, लँड म्हणजे मी आता एक जमीन विकत घेतली बघा, माझ्याच आजोबांची जमीन होती आणि त्याचं खरेदी खत करणं म्हणजे असं डोक्याला ना ताप झालेला लिटरली. ओके, सो कशा प्रकारे जमिनीचा खरेदी विक्रीचा जो व्यवहार आहे तो कशा प्रकारे खूप चांगल्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने, पटकन, एकदम ट्रान्सपरंट वे, स्मूथली करता येईल, मला असं वाटतं कुठेतरी याच्यावरती गव्हर्नमेंटने फोकस करणं आवश्यक आहे. आणि त्याच्याशिवाय म्हणजे आत्ता बघा आपण एन ए प्लॉटची मार्केटिंग पण करतो, तर एन ए प्लॉट बनवणं आता एवढं कॉम्प्लिकेटेड झालं आहे ना, म्हणजे त्याच्यामध्ये लँडचं ना फोर्टी पर्सेंट वेस्टेज होतं आणि ते अननेसेसरी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे जे एन ए प्लॉटिंग आहे ना तर त्याच्यामध्ये ते सांगतात की बाबा तुम्ही गार्डनसाठी जागा ठेवा, तुम्ही रिक्रिएशनल एरिया ठेवा. ओके, म्हणजे खरोखर ह्या सगळ्या जागेंची गरज आहे का? ओके, आणि म्हणजे एखाद्या सिटीमध्ये वगैरे ठीक आहे, ओके, तर तिथे गार्डनची वगैरे गरज असते, पण जेव्हा एखाद्या गावामध्ये ओके जेव्हा एन ए प्लॉटिंग वगैरे होतं तर त्यावेळी या सगळ्या गोष्टींची खरोखर गरज पडते का? तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, कारण त्याच्यामुळे ना एन ए प्लॉटचे भाव वाढतात. ओके, ॲग्रिकल्चर प्लॉटमध्ये जागा घेऊन लोक घर बांधायला काकू का करतात, कारण लँड रिफॉर्म्स नाही झाले आहेत, कारण तुम्हाला कधी कधी सातबारा क्लिअर नसतो, सातबाऱ्यावरती अरे एवढे छोटे छोटे प्रॉब्लेम येतात ना, म्हणजे तुम्हाला काय सांगू. ओके, नकाशा तर एक वेगळंच काहीतरी प्रकरण आहे, ओके, आठ अ वेगळं प्रकरण आहे, ओके, ते सगळ्याचं काहीतरी एक कल्मिनेशन करून टाका ना आणि त्या लँडचं सगळं क्लिअर होऊन जाऊ दे. कधी कधी एका लँडचा नकाशाच मिळत नाही, म्हणजे नकाशाचा फोड होत नाही आणि मग नकाशा फोड झाल्याशिवाय ती सेल डीड होत नाही, बाप रे बाप, म्हणजे ते डोक्याला त्रास आहे. त्याच्यामुळे मग लोक एन ए प्रिफर करतात आणि एन ए प्रिफर करायला गेले तर त्याचे फोर्टी पर्सेंट वेस्टेज जातं, त्यामुळे त्याचे रेट्स भरपूर हाय आहेत. सो जेवढा आता माझा एक्सपिरियन्स राहिला आहे, म्हणजे मला तर काय खूप वेळ नाही झाला रिलाय रिअल इस्टेटमध्ये मार्केटिंग करून, पण जेवढा एक्सपिरियन्स राहिला ना तर तीन प्रकारच्या लँड म्हणजे तीन प्रकारच्या प्रॉपर्टीज आज ना विकल्या जातात. ओके, एक जी प्रॉपर्टी आहे ना ती म्हणजे एकदम लक्झरी प्रॉपर्टी. म्हणजे आता लोकं बघतात ना, म्हणजे मुंबईचा ट्रेंड सांगतोय किंवा पुण्याचा पण, सगळ्यांना ना मोस्टली आता एक minimum two B H K हवा आहे, ओके, किंवा three B H K, four B H K, जोडी फ्लॅट. वन बी एच केच्या खाली कोणी कॉम्प्रोमाइज करायला रेडी नाही आहे. वन आर के फार कमी जण घेतात, पण at least one B H K तरी पाहिजेच. पण वन बी एच केचे पण क्लायंट्स आहेत ना, ते मोस्टली प्रिफर करतात की बाबा टू बी एच के होईल का, कारण कसं आहे घरामध्ये सिनियर सिटीजन असतात, मग सिनियर सिटीजन एक रूम दिली, आपल्याला एक रूम झाली आणि हॉल आणि असं. सो तो एक प्रकारचा क्लायंटेल झाला जो असा बघतोय की लक्झरी म्हणजे जरा मोठी स्पेस मिळेल आणि अशा प्रकारचं. दुसरं आहे की ते बाबा बजेटमध्ये बघतायत, पण बजेटमध्ये आजकाल ना फार कमी ऑप्शन राहिलेले आहे. आता मुंबईमध्ये वन आर के किंवा वन बी एच के बजेटमध्ये मिळणं खूप डिफिकल्ट झालं. आता आपल्याकडे काही दोन प्रोजेक्ट आले आहेत मार्केटिंगसाठी, तर <coughs> तर त्याच्याबद्दल म्हणाल की ठीक आहे, तर ते प्रोजेक्ट आहेत त्या अवेलेबल, पण असे फार कमी प्रोजेक्ट ना अवेलेबल असतात आणि त्यांना बरेच कॉम्प्लिकेशन्स पण असतात. काही ठिकाणी पार्किंग अवेलेबल नसते, काही ठिकाणी एरिया खूपच छोटा असतो. सो ज्या प्रकारच्या प्राइजेस इंडियामध्ये वाढलेल्या आहेत, स्पेशली मुंबई आणि पुण्यामध्ये किंवा एम एम आर आणि पी एम आर रिजनमध्ये जागा घेणं म्हणजे खूप डिफिकल्ट झालेलं आहे. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळेच कुठेतरी एक ज्याच्याकडे जागा आहे ना तो ना मुंबईमध्ये जागा घ्यायला बघत नाही आहे आणि इकडेच म्हणजे तो मुंबईच्या बाहेर जाऊन ना जागा बघायला मिळतो, जागा घ्यायला बघतोय. म्हणजे स्वतःचं असं एक सेकंड होम, ओके, जिथे जाऊन तो सॅटर्डे संडे रिलॅक्स करू शकेल. कारण आता मोस्टली बहुतेक जॉब्समध्ये बघा, बँकिंग जॉबमध्ये पण बघा, आय टीमध्ये तर आहेच, सॅटर्डे संडे ऑफ मिळतोय. सर मुंबईच्या आसपास दोन तासाच्या अंतरावरती किंवा तीन तासाच्या अंतरावरती जर एखाद्या व्यक्तीला एखादं सेकंड होम मिळतं आहे, ओके, तर तो घेणं प्रिफर करतोय. ओके, सो आमच्याकडे तर अशा बऱ्याच रिक्वायरमेंट्स येतात, म्हणजे मार्केटिंगच्या दृष्टीने बरेच प्रोजेक्ट पण आहेत, ओके, आणि काही रिजनेबल आहेत, काही महाग होतात, ते फक्त एन एमुळे होतात. लोकांना एन ए लँड घेणं कधी पण चांगलं वाटतं, पण अगेन ते कॉस्टिंग पण परवडलं पाहिजे ना. तर असे बऱ्याच गोष्टी आहेत. सो ह्या होत्या लँड रिफॉर्म्सबद्दल. तर तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, म्हणजे आपल्या मुंबई गोवा हायवेबद्दल पण पॉलिटिक्समध्ये जाऊ नका, ओके, ऑनेस्टली सांगतो, मला जेवढं कळलं आहे तेवढं की कोणालाही मत द्या, जेवढा वेळ लागणार आहे तेवढा वेळ लागणार आहे. आपण सगळ्यांना टेस्ट करून बघितलं आहे, फक्त प्रेशर बनवून ठेवला पाहिजे. मी असं नाही म्हणतो सतत आठवण करून दिली पाहिजे कोणी ना कोणीतरी, मग तो आठवण करून देण्यासाठीच व्हिडिओ बनवलेला. ओके, सो ते झालं मुंबई गोवाबद्दल. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत, ओके, हे माझं मत झालं. आणि तुम्हाला लँड रिफॉर्म्सबद्दल काय वाटतं ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, कारण आता आपण नेक्स्ट जातोय ते कर्जतला. ओके, दोन तीन दिवस आपण कर्जतमध्ये असणार आहोत. आपण रिलॅक्स करायला पण चाललो आहे आणि थोडं काम करायला पण चाललो आहे. ओके, सो भेटू लवकरच. चला, बाय बाय, टेक केअर.